नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोहगाव झिलपी येथे नामगजर व पालखी सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील मोहगाव झिलपी येथे असलेल्या नरेंद्राचार्य महाराज पूर्व विदर्भ पीठ मठावर नामगजर सोहळा व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या मठावर दुपारला नामगजर सोहळा संपन्न झाला. यावेळी भक्त भगिनींनी कुंडल घालत भक्तिमय संगीताच्या तालावर मन एकांत करीत नरेंद्राचार्य महाराज यांचा जयघोष करीत नामगजर सोहळा संपन्न झाला. तसेच या मठावर दर शनिवारला पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. दिनांक 21 जूनला या पालखी सोहळ्याचे यजमानपद हे सावनेर तालुक्याला देण्यात आले होते. या सोहळ्यात हजारो भक्त भगिनी यांनी भाग घेतला होता. यावेळी संपूर्ण परिसर भगवा ड्रेस व भगवाधारी फेटे बांधून संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. हा पालखी सोहळा सायंकाळी 6 वाजता सुरू करण्यात आला होता. भजन कीर्तनच्या तालावर भक्त भगिनी नाचत डोलत नरेंद्राचार्य महाराज यांचा जयघोष देत संपूर्ण पीठाला वेढा घालण्यात आला. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने देवेंद्र दलाल, तालुका अध्यक्ष उमेश काळे, संजय मानकर, मोरेश्वर पुण, विठ्ठल मिरासे, चंदू सातपुते, संगीता भलावी, राजेंद्र जोगी, अक्षय अंबरते तसेच सेवा केंद्र अध्यक्ष, भक्त भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.